हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. पाडवा आला आहे आणि पाडवा म्हटलं की घरोघरी श्रीखंडपुरी असते. तसं पाहायला गेलं तर आजकाल आपण इच्छा झाली किंवा सण कुठलाही असला की मार्केटमधून श्रीखंड आणून खातो, पण तेच जर आपण घरी केलं तर त्याचा आनंद आणि अनुभव खूप छान असतो. पण ते करायचं कसं इथून आपली सुरुवात असते. त्याचकरता अगदी चख्खा करण्यापासून श्रीखंड बनवण्यापर्यंत आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं पारंपरिक पद्धतीने पण अगदी सोप्या पद्धतीने कसं करायचं ते बघणार आहोत. याकरता इथे आपण घेतलेला आहे अर्धा किलो दही आणि हे आपण एका चाळणीमध्ये सुती कपड्यावर टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला सुती कपडा घ्यायचा आहे जेणेकरून दह्यातला जेवढं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते व्यवस्थित खाली निथळून जाईल. आता तुम्हाला जर घरी दही बनवायचं असेल तर साधारण दीड ते दोन लिटर दूध आपल्याला लागते. त्याच्यापासून जे दही तयार होतं त्यातून साधारण अर्धा किलोचा चख्खा आपला तयार होतो. आता इथे आपण दही तयार घेतलेलं आहे आणि हे एका सुती कपड्यामध्ये व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता या पद्धतीने आपल्याला याचे सगळे व्यवस्थित कोपरे एकत्र पकडायचे आहेत आणि जेवढं जास्तीत जास्त होईल त्याचं पाणी आपण इथेच पिळून काढून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित आपल्याला गुंडाळून ठेवायचं आहे. खरं तर ही पद्धत ह्या पद्धतीने पाणी काढून ह्या पुरचुंडीला व्यवस्थित गाठ मारून कुठेतरी टांगून ठेवतात, जेणेकरून त्यातलं पाणी जे असतं एक्स्ट्रा ते कपड्यातून खाली गळून जातं आणि आपल्याला चख्खा मिळतो. पण आत्ता मी तुम्हाला हे चाळणीतच ठेवून दाखवणार आहे, म्हणजे खाली जे पाणी कसं एक्स्ट्राचं उरतं तेही मी दाखवू शकेल आणि ह्या पाण्याचाही आपण वापर करू शकतो. जर हे तुम्ही सिंकमध्ये वगैरे ठेवलं तर हे पाणी निघून जातं, पण मग जर तुम्हाला पाणी हवं असेल, पाण्याचा वापर करून घ्यायचा असेल तर खाली भांडं ठेवा, म्हणजे ते पाणीही तुम्हाला मिळेल. आता ह्यातलं मी हातानेच आता पिळून जेवढं शक्य होईल तेवढं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित छान गाठ मारून घेऊयात आणि बांधून ठेवून, गाठ मारून याला बांधून व्यवस्थित याच्यावर जड वस्तू ठेवणार आहोत, जेणेकरून दाबाने यातलं एक्स्ट्राचं सगळं पाणी व्यवस्थित खाली भांड्यामध्ये निथळून येईल. याकरता मी इथे यावर एक डिश ठेवते आहे. इथे तुम्ही बघू शकाल एक्स्ट्राचं पाणी आपल्याला खाली दिसतं आहे. आता यावर मी एक डिश ठेवणार आहे आणि त्यावर वरती वजनासाठी एक खलबत्ता ठेवून घेणार आहे. साधारण आपल्याला हे दोन एक तासासाठी, दोन ते चार तासासाठी आपल्याला असंच जड वजन ठेवून ठेवायचं आहे. आता साधारण चार तासानंतर मी तुम्हाला हे उघडून दाखवते. मध्ये मी एक एकदा याला उघडून बघितलं होतं. एक चार तासानंतर आपण बघूया हे कसं झालेलं आहे.
तुम्ही इथे बघू शकाल दही अगदी आपलं चप्पट झाल्यासारखं झालं आहे, म्हणजे यातून व्यवस्थित सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि खाली आपलं या कढईमध्ये व्यवस्थित पाणी जमा झालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. हे पाणी तुम्ही याला हिंग आणि जिऱ्याची फोडणी देऊन पिऊ शकतात. वेट लॉससाठी हे छान असतं. किंवा हे पाणी वरणातही घालू शकतो आपण. कढी करणार असू तर कढीतही घालू शकतो. वाया घालवायचं नाही आहे, ह्याचा आपण वापर करू शकतो. चख्खा मी बाउलमध्ये काढून घेते व्यवस्थित. तोपर्यंत तुम्ही फटाफट लाईक करा, कमेंट्स करून कसा वाटतोय नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. इथे मी तुम्हाला दाखवते आपला चख्खा किती छान घट्ट तयार झालेला आहे. अजिबात त्यात कुठे पाण्याचा कण राहिलेला नाही. आता आपण हे एका रोळीमध्ये घेऊन अगदी बारीक चाळणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये घेऊन आपण हे छान जा चाळून घेणार आहोत. ही प्रोसेस अगदी महत्त्वाची आहे. यामुळे आपलं श्रीखंड अगदी मऊसूत असं आणि लुसलुशीत तयार होतं. आता हे असंही होतं की आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात, पटकन होईल, कारण याला थोडा वेळ लागतो. पण मिक्सरमधून काढताना आपण भांडं बऱ्याचदा गरम होतं, आपलं मिश्रण गरम होऊ शकतं आणि हे जास्त फिरवलं गेलं तर पातळही होण्याची शक्यता असते. मग त्यात आपल्याला जो त्याचा इफेक्ट हवा असतो तो मिळत नाही. त्याचप्रमाणे आपण हे हँड मिक्सरने सुद्धा करायचा विचार करू शकतो, पण त्यातही हाच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्यानेही करायचं नसेल नसतंय. पण तुम्हाला जर तुमच्याकडे जर अशी चाळणी नसेल तर तुम्ही आपलं जे पुरणाचं यंत्र असतं त्याने हे बारीक करून घेऊ शकतात. आधी लोकं चाळणी न वापरता इथे सुती कपडा, जो पातळ कपडा असतो अगदी, तो वापरायचे. त्यामुळे खाली जे आपल्याला मिश्रण मिळतं त्यात अगदी मऊ आणि लुसलुशीत असं मिळतं. पण जेवढा वेळ चाळणीला लागतो त्यापेक्षा जास्त वेळ सुती कपड्यालाही लागतो. आता आपल्याकडे चाळणीचा पर्याय आहे, सो प चाळणी आपण वापरूया. आता हे तुम्ही इथे बघू शकाल आपलं सगळं व्यवस्थित चख्खा छान गाळून झालेला आहे आणि मऊ मऊ असं खाली आपल्याला ते मिळालेलं आहे. थोडंफार जर काही दाणा वगैरे राहिला तर तो चाळणीने चाळला जातो. आता हे व्यवस्थित एका ह्याच्यात आपण करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण आता टाकणार आहोत साखर. तर साखर आपल्याला इथे प्रमाण जेवढं आपलं चख्ख्याचं आहे तेवढंच प्रमाण इथे साखरेचं घ्यायचं आहे.
आता साधारण मी इथे अर्धा किलो दही घेतलेलं होतं आणि त्यातलं पाणी वगैरे जाऊन हे तीनशे अडीचशे ते तीनशे ग्रॅम the आपल्याला चखा मिळालेला आहे. आणि कपाने जर मोजून घेतलं तर हे साधारण एक कप चखा होता आणि त्यामध्ये आपण तेवढीच साखर टाकणार आहोत. आता इथे मी पिठी साखर घेतली. पिठी साखर म्हणजे आपली जी रेग्युलरची साखर असते ती साखर मिक्सरमध्ये वाटून अशी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे साखर घेताना जी आपली रेग्युलरची साखर असते ती मापाला वापरायची आहे. म्हणजे जर इथे आपल्या मापाने जर तुम्ही घेतलं, एक कप जर चखा असेल तर आपल्याला एक कप साखर घ्यायची आहे आणि मग ती दळायची आहे. पिठी साखर दळलेलं आपल्याला एक माप घ्यायचं नाही, साखर साखरेचं एक माप घ्यायचं आहे. ती दळून जेवढी साखर तयार होईल ती आपल्याला इथे वापरायची आहे. आणि एक साखर जर कमी झाली तर थोड्या वेळाने चार पाच तासाने shrikhand असं फसफसल्यासारखं वाटतं. ते फसफसलं म्हणजे समजायचं की आपलं साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता आपण इथे जेवढ्याच तेवढं साखरेचं प्रमाण जरी घेतलेलं आहे तरी एक लक्षात ठेवा, इथे आपलं दह्याच्या आंबटपणावर, चख्याच्या आंबटपणावर साखरेचं प्रमाण ठरणार आहे. पण आपण मापास माप साखर घेतलेली आहे आणि एकदम न टाकता थोडी थोडी करून आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. जेवढी साखर गरजेची आहे तेवढी आपण इथे वापरून घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडी थोडी करत साखर घातलेली आहे आणि याला छान व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. असंच थोडं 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 करत जेवढी साखर लागेल तेवढी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. श्रीखंडाचे अनेक प्रकार असतात. अगदी आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला हवे ते प्रकार आपण श्रीखंडाचे बनवू शकतो. पण त्याकरता आता आधी आपल्याला बेस बनवणं गरजेचं असतं. आपण हा बेस बनवून घेत आहोत आणि यापासून आपण वेगळे अजून प्रकार कसे बनवायचे ते बघणार आहोत पुढे. आपण यापासून rajbhog shrikhand बनवू शकतो, केसर पिस्ता shrikhand बनवू शकतो, amrakhand आपल्याला तर सगळ्यांनाच आवडतं. अजून वेगवेगळ्या फळांचे आपण shrikhand इथे बनवू शकतो. फक्त थोडी थोडी पद्धत काही वेळेला काही फळांसाठी पद्धत वेगळी असते. फक्त टाकलं आणि मिक्स केलं असं होत नाही, पण सगळ्यासाठी मात्र बेस एकच असतो. आता इथे आपण साखर टाकत जवळजवळ आपण सगळं मिश्रण व्यवस्थित तयार करून घेतलं आहे. ही एक्स्ट्राची साखर होती तेवढी आपण ठे ठेवून दिली बाजूला. आता यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चिमूट जायफळ आणि एक चमचा, एक छोटा चमचा वेलची पूड मी यामध्ये टाकलेली आहे. आता हे आपल्याला वेलचीचं shrikhand तयार करायचं आहे, त्याकरता मी हे इथे टाकून घेतलेलं आहे. तर हे टाकण्याआधी जो आपला बेस तयार झाला होता तो होता आपला बेसिक shrikhand, म्हणजे जे नॉर्मल shrikhand असतं ते. आता हे आम्हाला सगळ्या ह्याच्यात वेलची कुठलंही प्रकारचं shrikhand घेतलं तर आम्हाला वेलची आवडते, त्यामुळे मी पूर्ण मिश्रणामध्ये वेलची आणि थोडंसं जायफळ टाकून घेतलं आहे आणि यापासूनच मी अजून वेगळे प्रकार बनवणार आहे. जर तुम्हाला सगळ्या प्रकारांमध्ये वेलची आवडत नसेल तर बेस आपला तोच ठेवायचा, मात्र वेलची जिकडे तुम्हाला आवडेल तिथेच टाकायची. आता या म यातून मी थोडंसं मिश्रण बाजूला करून घेतलं आहे आणि आपण यापासून बनवणार आहोत केशर गुलकंद shrikhand. याकरता मी एका वाटीमध्ये थोडंसं दूध, त्यामध्ये केशराच्या काही काड्या टाकून घेतल्या होत्या आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या कट करून टाकलेल्या होत्या. आणि आपण हे जे आपलं मिश्रण होतं त्यामध्ये एक ते दीड चमचा गुलकंद टाकून घेतलेला आहे आणि हे यामध्ये टाकून आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता इथे दुधाचं प्रमाण जास्त नाही घ्यायचं, कारण दूध जर जास्त झालं तर आपलं shrikhand पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करत आपण इथे दूध टाकलेलं आहे. मुळातच दूध जास्त घ्यायचं नाही, थोडं जेवढं आपल्याला केशर भिजवायला दुधाची गरज आहे एवढंच आपण इथे घेणार आहोत. आणि हे आता मी सगळं त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपला हा पहिला प्रकार तयार झालेला आहे. यावर आपण थोडंसं केशराच्या काड्या आणि गुलाबाच्या छोट्या पाकळ्या करून टाकून घेतलेल्या आहे आणि हे आपलं केशर गुलकंद shrikhand तयार आहे. आता अजून थोडासा आपण मिश्रण एका दुसऱ्या बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि आपण rajbhog shrikhand बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स मिक्स करू शकतात. इथे मी पिस्ता, बदाम, थोडेसे अंजीर आणि काळा किसमिस टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीने हे कमी जास्त करू शकता. जे तुम्हाला आवडत नसेल ते तुम्ही नका टाकू किंवा अजून काही एक्स्ट्रा ॲड केलं तरीही चालेल. आता आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि एकत्र करून आपला दुसरा प्रकार इथे rajbhog shrikhand तयार आहे. आता यावर मी थोडंसं वरून पिस्ताचे काप घालून घेते, म्हणजे हे छान दिसेल. आता इथे जर तुम्हाला अगदी दाताखाली ते पिस्ता बदामाचे असे जाड जाड काप आलेले आवडत नसतील तर तुम्ही हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेऊन आणि मग एकत्र करू शकतात. आणि आपला तिसरा जो प्रकार आहे तो आपण आधीच तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचं shrikhand आवडतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अँड एन्जॉय.